नमस्कार, चला तर मस्त झणझणीत चिकन रस्सा आपण तयार करणार आहोत चुलीवर. त्यासाठी तेल घ्यायचं आहे मोठी एक पळी, घरचे 2 चम्मच मसाला, चवीनुसार मीठ, चिकन मसाला 1 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, चिकन आळणी घ्यायचं आहे, फुटाणे घ्यायचे आहेत, बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं आणि काही कांदे घ्यायचे आहेत. आता कांदे आपण फोडून मस्त असे चुलीमध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशाने फोडून घेतल्यानंतर कांदे आतपर्यंत शिजले जातात, त्यामुळे फोडून घ्यायचे. आता चुलीत कांदे भाजून घेतलेले आहेत. तवा ठेवायचा आहे आपण, तव्यावर 1 चम्मच आपण तेल टाकायचं आहे छोटा. आता कांद्याच्या मागच्या साईडचे जे देठ असतं ना ते आपण काढून घ्यायचं आहे आणि सगळ्या कांद्याचे ते काढायचे आहेत. आता तेल गरम झालं आहे, तेलामध्ये कांदा घ्यायचा आहे, त्यासोबत खोबरं टाकून ते छान परतायचं आहे. खोबऱ्याला एक लाल रंग येईपर्यंत हलकासा. आता एका डिशमध्ये आपण त्याला गार करायला घ्यायचं आहे. आता अद्रक लसूण त्याच तव्यामध्ये मी 1 मिनिटासाठी परतलेला आहे. अद्रक लसूण यासाठी परतायचं कारण की त्याचा जो फ्लेवर असतो तो थोडा कमी लागतो, नाही तर कधी कधी अद्रक लसूणची पेस्ट लागते फक्त, ती छान नाही लागत. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे त्यात. आता फुटाण्याची आपण ही सेपरेट पावडर करून घ्यायची आहे आणि अद्रक मसाला वेगळा वाटून घ्यायचा आहे. पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर देखील वाटू शकता. आता मातीचं मी एक पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये एक पळी मी तेल घेतलं आहे, त्यासोबत आपण वाटलेला मसाला टाकायचा आहे. मसाल्याला पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. आता जो मसाला आहे तो तेलामध्ये टाकल्यानंतर जे मसाले घेतले होते आपण ते टाकायचे आहेत सर्व मसाले, आणि मीठ आपलं चवीनुसार घेतलं होतं आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मातीचं भांडं वापरताना त्याला लाकडी पळी किंवा चमचा घ्यायचा आहे कधी पण, नाहीतर आपलं जर स्टीलचं घेतली आपण पळी तर ती कधी कधी भांड्याला लागते आणि माती लागते आपल्याला मग भाजीमध्ये. आता थोडी कोथिंबीर आणि टमॅटो टाकून मिक्स करायचं आहे आणि हे जे चिकन आळणी आपण शिजवून घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकून छान मिक्स करायचं आहे. आलटून पलटून छान मसाल्यामध्ये आपण चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. अळणी सूप टाकायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जर आणखीन पातळ हवं असेल तर गरम पाणी टाकायचं. आता मी पाण्यामध्ये 2 चम्मच फुटाण्याची पावडर मिक्स करून हे पाणी टाकलेलं आहे वरतून आणि छान आपली भाजी मिक्स करून घ्यायची आहे. कलर पाहू शकता किती छान आला आहे, मस्त तर्री पण आलेली आहे आपल्या भाजीला. आणि 10 ते 15 मिनिटासाठी मस्त मी मंद ह्याच्यावर शिजून घेतलेली आहे, जाळ थोडा कमी करून, आणि मस्त भाजी आपली उकळलेली आहे. जितकी आपण भाजी उकळू ना तितकी भाजीला आपल्या छान कलर आणि टेस्ट येते. आता चुलीवर होती आणि मातीचं भांडं होतं त्यामुळे मी जास्त वेळ थोडी ठेवली, टेस्ट छान येते त्याने. आता भाजी आपली तयार आहे, चुलीवर आपण खाली उतरून घेतलेली आहे आणि कलर पाहू शकता किती छान आपल्या भाजीला आलेला आहे, कलरसुद्धा आणि तरीसुद्धा. आता एक प्लेटमध्ये आपण भाजी घ्यायची आहे आणि त्यासोबत बाजरीची मस्त अशी चुलीवर खरपूस भाजलेली भाकर, कांदा, टमॅटो आणि लिंबू आणि तुम्ही काकडी देखील घेऊ शकता. आणि छानपैकी आपली भाजी मस्त तयार आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा आणि खरंच खूप छान झाली होती भाजी. आवडल्यास लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा.